धोती आणि झब्बा हा ड्रेस मला ऑर्डरचा आहे, तर हा मी शिवून झाला आहे, त्यांना मी पाठवणार आहे. ही ऑर्डर कशी आली मला तुम्हाला ते सांगायचं आहे. आत्ताच 4-5 दिवसामध्ये कुठला तरी व्हिडिओ शूट करताना हा कपडा त्यांना दिसला त्या व्हिडिओमध्ये, त्यांनी स्क्रीनशॉट काढलं आणि मला सांगितलं की तुम्ही ह्याचा ड्रेस शिवून देऊ शकता का. तर हे पूर्ण साडीच घेतली होती, बरेच त्याचे ड्रेस शिवून झाले होते, फ्रॉक शिवून झाले होते. म्हणले ठीक आहे शिवून देते आणि त्यांनी तो स्क्रीनशॉट काढून पाठवला. त्या माझ्याही लक्षात नव्हतं की त्या व्हिडिओमध्ये हा कपडा मी दाखवलेला आहे, असं काहीतरी शूट करताना आहे, असा हा प्रॉपर असा हातात घेऊन कपडा दाखवला नव्हता. तर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारचे ऑर्डर करू शकता. हे वर्ष ते 2 वर्षाच्या मुलाला आरामात येऊ शकते, वर्षाचा माप आहे पण 2 वर्षापर्यंत येऊ शकते. हे साईज कपड्यावरती ह्याच्या किमती आहेत, तुम्हाला कमीत कमी 800पासून ते 1500पर्यंत वेगवेगळ्या क्वालिटीचे. आणि ही क्वालिटी खूप छान आहे आणि ह्याला पूर्ण प्युअर अस्तर वापरलं आहे. आणि तुम्हाला जसं डिझाईन हवं, कॉलर हवं आहे, काय वेगळं हवं असेल तर तुम्ही जसं सांगतील तसं आम्ही कस्टमाइज करून देतो. तर कसा वाटला आणि ज्यांची ऑर्डर आहे त्यांना मनापासून धन्यवाद की तुम्ही माझ्या व्हिडिओमधून लक्षपूर्वक तो कपडा पाहिला आणि तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून दिला. आणि तुमच्यासाठी हा ड्रेस रेडी तुम्हाला आता 1-2 दिवसात तुम्हाला मिळेल, कारण मी हे आजच कोरिअर करते.